नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी खास उपवासासाठी वाळवणीचा बटाट्याचा किस कसा करायचा आणि त्याच्यापासून चिवडा कसा बनवायचा याची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग बटाट्याचा किस आणि त्याचा चिवडा कसा करायचा ते पाहूयात. बटाट्याचा किस करण्यासाठी इथे मी एक किलो पातळ सालीचे बटाटे घेतलेले आहेत. पातळ सालीचा बटाटा घेतल्यामुळे चिवडा फार चविष्ट आणि चवदार होतो. पहिल्यांदा आपण सगळ्या बटाट्याची साल काढून पाण्यात ठेवूया. साल काढल्यानंतर बटाटा लालसर पडतो, तो लाल पडू नये म्हणून त्याला पाण्यात ठेवायचा आहे. सर्व बटाट्याची साल काढून झालेले आहेत. एका मोठ्या पातेल्यात पाणी उकळायला ठेवूयात. पाणी उकळत आहे तोपर्यंत आपण बटाट्याचा किस पाडूया. बटाटा किसणीवर असा आडवा घेऊन किसायचा आहे. असा बटाटा आडवा किसल्यामुळे किस मोठा पडेल. जर तुम्ही बटाटा उभा किसला तर त्याचा किसाचा आकारसुद्धा बारीक पडेल. हे बघा, बटाट्याचा किस कसा लांबट आकाराचा पडलेला आहे. आता हा किससुद्धा आपण पाण्यात घालायचा आहे. जसे जसे आपण बटाटे किसून घेऊ तसा तसा किस पाण्यात घालायचा आहे. सगळ्या बटाट्यांचा किस पाडून झाल्यानंतर आपण याला स्वच्छ धुवून घेऊयात. असा किस धुवून घेतल्यामुळे त्याच्यामधला स्टार्च निघून जाईल आणि आपला किससुद्धा लाल पडणार नाही. बटाट्याचा किस मी सात वेळा धुवून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता पाणी किती स्वच्छ दिसत आहे. आता याच्यामध्ये आपण सात ते आठ वेळा तुरटी फिरवून घेऊया. तुरटी फिरवल्यामुळे पाणी तर स्वच्छ होतंच, पण आपला किससुद्धा आहे तो मऊ पडणार नाही. हा बघा, तुरटी फिरवल्यानंतर बटाट्याचा किस आपला मऊ पडलेला नाहीये. पाणी आपलं उकळलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर सुद्धा याच्यात पुन्हा एकदा पाच ते सहा वेळा तुरटी फिरवून घेऊया. तुरटी फिरवून झाल्यानंतर बटाट्याचा किस घालूया. किस घातल्यानंतर खालून वरपर्यंत व्यवस्थित हलवून घेऊया. गॅसच्या मोठ्या आचेवर किस आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. किस शिजवायला जास्त वेळ लागत नाही, अगदी अर्धा ते एक मिनिटातच किस शिजतो.
आता किस शिजला आहे का नाही हे कसं बघायचं? अर्धा ते एक मिनिट झाल्यानंतर किस थोडा असा झाऱ्यावर घेऊन हाताने किस सहज दुमडला गेला की शिजला आहे असं समजायचं, किंवा किस बोटाने दाबून बघायचा आणि सहज प्रेस झाला की शिजला आहे असं समजायचा. बटाट्याचा किस आपला शिजलेला आहे. गॅस बंद करूया. आता हा किस आपण चाळणीमध्ये काढून घेऊयात. आणि हो, चाळणीखाली पातेले ठेवायचं विसरायचं नाहीये. चाळणीमध्ये किस काढल्यानंतर आता आपण हे सुकत घालूया. सुरुवातीला किस मी घरातच सुकवून घेणार आहे आणि मग तिसऱ्या दिवशी हा किस मी अर्धा तास उन्हात ठेवणार आहे. किस सुकवण्यासाठी मी ओढणीचा वापर केलेला आहे. तुम्ही प्लास्टिकच्या पेपरचा वापरसुद्धा करू शकता. तीन दिवसानंतर तुम्ही पाहू शकता बटाट्याचा किस कसा वाळलेला आहे. आता तुम्हाला मी याचा चिवडा करून दाखवते. कढईमध्ये मी तेल गरम केलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरचीचे तुकडे घालूया. मिरचीचे तुकडे तळून झाल्यानंतर बाजूला काढूया. अर्धा कप शेंगदाणे घालूया. शेंगदाण्याचा तडतड आवाज यायला लागला की शेंगदाणे बाजूला काढूया. आता आपण याच्यात किस घालूया. किस घालताना तेल चांगलं कडकडीत गरम असायला हवं. जर तेल चांगलं गरम झालं नाही तर आपला किस उमलणार नाही. तुम्ही पाहू शकता किस छान उमललेला आहे. याच पद्धतीने आपल्याला हवा तेवढा किस तळून घ्यायचा आहे. आता या चिवड्यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि थोडीशी पिठी साखर घालत आहे. पिठी साखर ऐच्छिक आहे. आता आपण हे चमच्याने व्यवस्थित खालून वरपर्यंत मिक्स करूया. साखर आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर उपवासाचा चिवडा खाण्यासाठी तयार झालेला आहे. उन्हाळ्यात आपण हा किस तयार करून ठेवला तर काही मिनिटातच उपवासाचा चिवडा तयार होतो. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हो, Leena's Food Marathila subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.